संन्यस्य सर्व कर्माणि भवबंध विमुक्तये यततां पंडितैर्धीरै आत्माभ्यास उपस्थितैः. सांगतायत की एकदा तुम्हाला निर्णय झाला ना की मला मुक्त व्हायचं आहे, काय व्हायचं आहे, मी आत्मा आहे, हा नंतरची गोष्ट आहे, पण त्याच्या अगोदरचा कुठला निश्चय आहे की मी आत्मा आहे, मी मला मुक्त व्हायचं आहे, तर त्याचा उपाय सांगतायत. काय उपाय सांगतात? अजूनपर्यंत आपण जी काय कर्म करतोय त्याच्यामधली कुठली कर्म अत्यावश्यक आहेत ते जाणायचं, आणि कुठली कर्म ही टाळली तरी चालू शकतात असा आपण विभाग करायचा. आता हे तुम्हाला सांगतोय, साधकांसाठी बाकीचं सगळं कर्म त्यागूनच द्यायचं, घर दार सगळं, भाऊ बहिणी या सगळ्या त्यागून देऊन आपल्या चिंतनामध्ये लावा. पण इथे गृहस्थही आलेले आहेत आणि साधकही आलेले आहेत. यांना मी सांगत असतो की या या दुसऱ्या लोकांकडे बघा आणि त्याच्यावरून काहीतरी धडा शिका ना. थोड्याशा लैंगिक सुखासाठी आयुष्यभर गुलाम बनणं हा काही श्रेष्ठ मार्ग नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही संसाराचा झेंडा हातात धरू नका, तुम्ही देवाचा झेंडा, परमार्थाचा झेंडा हातामध्ये घ्या. हे मी यांना लपवत नाही, मी हीच गोष्ट त्यांना शिकवत असतो. तुम्ही धर्मध्वजवाहक बना. काय बना? कारण ज्याने लग्न केलेली आहेत, संसार केलेला आहे आणि आता आत्मबोध करतायत, त्यांना ते सगळं सोडण्याचं धाडस होतच नाही. बरोबर. सगळे काही याज्ञवल्क्य असतात का? मैत्रेयीला उपदेश करून निघालो मी, आता चाललो असं म्हणणार का हो? असतात का याज्ञवल्क्य असतात? आपणाला वाटतं की हे सगळं सोडून जाऊन कुठेतरी कुटी बांधावी आणि राहावं आणि आपण चिंतन करावं म्हणून. पण ती सांगत असते, काय सांगत असते? हो हो, <laughs> सत्तर वर्ष आपण एकत्र राहिलेलो आहे, आता थोडीशी वर्ष आहेत, आता कशाला वेगळं व्हायचं, तर राहूया की, आता काय बाहेर राहिलात काय आत राहिलात काय, सगळं सारखंच आहे. ती आपल्याला तत्वज्ञान देणार आहे. काय तत्वज्ञान देणार आहे? हो, बाहेरच्या गोष्टीला महत्व नसतं, मनामधून तुम्ही संन्यास घेणं महत्वाचं असतं.
सांगतो हा तुमचा अनुभव. मनामधून संन्यास घेणं महत्वाचं असतं. बरं, तुम्ही गेलात, लोक काय म्हणतील बघा का, व्यावहारिक. तुम्ही गेल्यानंतर माझं कसं होईल, व्यावहारिक या गोष्टी. जसं काय करतंय श्रीकृष्ण अर्जुनाला तत्वज्ञानाचा उपदेश करतोय, व्यवहाराचा उपदेश करतोय, तशा तऱ्हेने ही किंवा हा, हा तिला किंवा ती हिला उपदेश करत असते. काय करत असते? इतके वर्ष गेलेत, आपण आनंदाने राहिलो, आता पण तुम्ही पण राहा, आपण पण राहू. तुम्हाला त्याग येतोय ना, राहा ना तुम्ही त्या कमरेमध्ये राहा, काही करू नका, मी सगळी करतोय, सगळं काम मी करते, तुम्ही तिथे राहा, पण सोडून जाऊ नका. आपलं नातं तुटायला नको, नातं दृढ राहावं याची सगळ्यांना काय असते, आशा असते. आणि तेव्हा एकदा काही या बंधनामध्ये, सांसारिक म्हणजे नवरा बायकोच्या बंधनामध्ये आणि अपत्याच्या बंधनामधून आपण सापडलो तर त्याच्यामधून सुटका होणं हे असंभव गोष्ट आहे. असंभव गोष्ट संभव करणाऱ्याला महान माणूस मानत असतात. ही गोष्ट आपण सगळे काय महान नाही आहोत, साधी सुधी माणसं आहेत, तेव्हा ही गोष्ट राहणारच आहे. पण यांना माझं सांगणं आहे की हा हे सुख नको म्हणा, नाकारा, नाही म्हणून सांगा, आई वडिलांना सांगा. थोरल्या मुलाला तुम्ही केलंय ना, बस झाला, त्यांचं बघा, ती सून कशी वागते बघा, तर मला कशाला आणखी त्रास देत आहेत. हे मी यांना शिकवतो बरं का, माझ्याकडे आलेल्या माणसांना असंच शिकवतो मी. तुम्हाला राग येऊ द्या नको येऊ द्या, पण मी त्यांचं शाश्वत कल्याण करण्याचा प्रयत्न करतोय. संसाराच्या अनर्थामध्ये मी त्यांना ढकलत नाही. माझ्याकडे आलेल्या लोकांना मी मोठे विद्वान धर्माचे वाहक, धर्म ध्वज बनवून देतो आणि जिथे तिथे राहून ते अशाच तऱ्हेने उपदेश करत असतात. राहता राहिली कुणाची, आपण जे काय करू शकत नाही त्याच्यामध्ये काय करायचं सांगितलेलं आहे की जास्तीत जास्त कबाड काढत राहायचं, म्हणजे सांसारिक गोष्टी बाजूला करत राहायच्या, त्याच्यामधला विभाग करत राहायचा आणि आत्मचित चिंतनासाठी राहायचं. अजून एक करतोय, केवळ बाहेरच्या गोष्टीशी त्याग करून उपयोग नाही, तर सज्जनाशी सुद्धा संबंध झाला पाहिजे बोध होण्यासाठी. तो आपलं जो कल्याण करू शकेल, आध्यात्मिक कल्याण करू शकेल, अशा लोकांशी संबंधही ठेवले पाहिजे. जर तुम्ही इथे येणार असाल कोणाशी, साधू संतांशी संबंध ठेवणार असाल आणि घरी गेल्यानंतर पुन्हा तेच घनघोर लढाया तुम्ही करणार असाल, भांडणार असाल, दुर्जनाशी संबंध ठेवणार असाल तर मग तुम्ही यशस्वी जीवनामध्ये होऊ शकत नाही. दुर्जना काय करायचा? कोपरापासून दंडवत दंडवत करायचे, नमस्कार करायचे दोन प्रकार आहेत, माहिती आहेत ना? तसं एक असा करता येतो आणि एक कसा करायचा, असा करायचा असतो. साधू संतांना कसा करायचा असतो, असा नमस्कार करायचा असतो. आणि दुर्जनापासून काय करायचा असतो, असा नमस्कार करायचा असतो. दुर्जनापासून दूर राहणं, नमस्कारच करायचा असतो. नमस्कार करा, ठीक आहे ना. म्हणजे नमस्कार केलं का समोरच्या माणसाला बरं वाटतं की नाही? पण तो काय भावनेने करतोय, कसा करतोय हे समोरच्या माणसाला कळत नाही. नमस्कार म्हणजे तुम्ही दूर राहा, बरं हो, तुमच्यापासून मला दूर राहू देत, एवढं असंच असतं. आणि हे अत्यंत प्रेमाने मला तुमच्याकडून काहीतरी बोध व्हावा, मला काहीतरी उपदेश करा, हा याच्यासाठी झोकायचं असतं. तर साधू सज्जना संत सज्ज सज्जनाबरोबर झुकून प्रणिपात करून साष्टांग नमस्कार करून त्यांच्याकडून बोध घ्यायचा असतो.